प्राप्त होत नाही. नेते मंडळी येतील, बोलतील, शुभेच्छा देतील, पाठिंबा देतील. गेल्यानंतर परत घरला कधी तिथे आई घराकडे डोळे लावून बसते. त्या ठिकाणी परिस्थिती एवढी बिकट असताना त्या मुलीला बिनधास्तमध्ये तू मुंबईला जा आणि आंदोलनामध्ये या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो, कुणी देखील यातून बाहेर जायचं नाही, कुणी देखील मनाने बाहेर फिरायचं नाही. आपण फिरण्यासाठी आलेलो नाही ना मुंबई बघायसाठी आलोय. आपण आपल्या हक्काची भाकर सहा महिने या ठिकाणी बघितलंय, ते सत्यात उतरण्यासाठी तुम्ही आम्ही या ठिकाणी उतरलो. आणि माझी आपल्याला विनंती आहे की आपण ह्या ठिकाणी कुणी देखील एकही व्यक्ती देखील जोवर पत्र आपला निर्णय होत नाही, आपल्याला पहिली मुदतवाढ मिळाली पाहिजे आणि मुदतवाढ झाल्यानंतर मग पुढचा विषय लगेच चालू. एकही विषय या ठिकाणी आता ज्या ठिकाणी आलो पदरामध्ये भाकर पडल्या शेवट आपण परत जायचं का?
आमदार शिरीषभाऊ नाईक यांचं आगमन झालेलं आहे. नंदुरबारचे आमदार शिरीषभाऊ नाईक हे आपल्या प्रशिक्षणार्थींच्या मोर्चांना पाठिंबा देण्यासाठी दाखल झालेले आहे. तर महाराजांचं स्वागत आहे. हा, आणि स्टेजवरची गर्दी कमी करा सर्व सर्व. माझी सर्वांना विनंती आहे की स्टेजवरची गर्दी कमी करावी. आमदार साहेब सर्वांनी करावे. माझी सर्वांना स्टेजवरच्या प्रत्येकाने स्टेजच्या खाली यावे. हो सर, सर खाली या.
सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. माननीय श्री आमदार साहेबांनी आपल्या ह्या व्यथा आपल्या भागातील.
आणि ह्या महामोर्चाचं ज्यांच्या नेतृत्वाखाली होत आहे असे ज्येष्ठ नेते माजी खासदार आदरणीय haribhaurathod, आता ज्यांनी मार्गदर्शन केले ते मुंबई म्यु-, म्युनिसिपल इंजिनियर संघटनेचे देशमुख साहेब, उपस्थित महाराज आदरणीय तुकाराम बाबा महाराज आणि व्यासपीठावर उपस्थित सर्वच प्रशिक्षणार्थींचे नेतेगण, इथे उपस्थित असलेले संपूर्ण महाराष्ट्रातून महाराष्ट्र राज्यातून आलेले प्रशिक्षणार्थी शिक्षक, बंधू भगिनी, युवक मित्र हो, खरं सांगायचं झालं की vidhansabha निवडणुकीपुरती आताच हरिभाऊ राठोडांनी सांगितलं, आता ते कोणत्या पक्षात आहे काय मला माहीत नाही भाऊ, आता हा नाही त्यांची मी त्यांना नावानिशी त्यांचे नाही नाही ओळखत होतो आणि त्यांनी ओळख दाखवली की दिवंगत कैलासवासी आदरणीय गोपीनाथराव मुंडे साहेबांकडे ते होते आणि खासदार म्हणून त्यांनी खरं म्हणजे दिल्लीमध्ये फार मोठं आवाज उठवलेला आहे आणि समाजाचा सुद्धा आपण, कारण आपलं नाव फार मी पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत. आणि ह्या महाराष्ट्र सरकारने vidhansabha निवडणुकीपूर्वी म्हणजे सहा महिन्याचं सगळ्यांनाच म्हणजे आपले शिक्षण विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, असे असंख्य विभाग, त्या विभागामार्फत कौशल्य रोजगार ह्या खात्यामार्फत सहा महिन्याचं प्रशिक्षणार्थी म्हणून सर्व युवक विद्यार्थ्यांना कोणाला आठ हजार असेल, कोणाला दहा हजार असेल, कोणाला पाच हजार असेल, ह्या पगारावरती त्यांना लावून घेतलं. खरं म्हणजे जेव्हा प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना जेव्हा लावून घेतलं, इतर ठिकाणी माहीत नाही, परंतु आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषदमध्ये असेल, शिक्षक शिक्षण विभागाने तर दुकाने लावून ठेवलेले होते. म्हणजे प-, जो ग-, तालुक्याचा गट विकास आपल्यावरती टीका नाही करत, परंतु मी त्या अधिकाऱ्यांवरती टीका करतोय की असंख्य बाजार पंचायत समितीच्या गट विकास अधिकाऱ्यांनी लावून ठेवले होते, इतर विभागाच्या अ-, अ-, इतर सर्वच विभागाच्या अधिकाऱ्यांनी, कारण ज्या विद्यार्थ्यांना आपण नोकरी लावत आहोत त्या नोकऱ्यांकडून त्या विद्यार्थ्यांकडून पैसे सुद्धा घेतले. आपण त्यावेळेस फसवलं गेलो, कारण आपल्याला माहिती होतं की हे सहा महिने ह्या सरकारने फक्त vidhansabha निवडणुका डोळ्यासमोरच ह्या नेमणुका केल्या. आता आपले प्रशिक्षणार्थी माझ्या सर्वच युवक मित्रांचं, कारण युवक मित्र म्हटला, युवा म्हटला तर त्याचं उलटं केलं तर आपला वायू होतो, आणि वायूची काय ताकद आहे ते आपण विधानसभेत दाखवायला पाहिजे. परंतु घडलं उलट, आपल्या मतांवरती हे सरकार आलं. मी की या सरकारच्या विरोधात आता काही बोलत नाही, परंतु बोलण्यासारखं फार आहे. आज महाराष्ट्र सरकारवरती आठ लाख कोटीचं कर्ज आहे. आपल्याला इथे फक्त मी आपल्या सोबत आणि आपल्याला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी मी उपस्थित राहिलेलो आहे. निश्चितच आपण जेव्हा जेव्हा रस्त्यावर उतराल तेव्हा निश्चितच मी amdar म्हणून हरिभाऊंच्या पाठीला खांद्याला खांदा देण्यासाठी रस्त्यावर उतरण्याचा आपल्याला अभिवचन देतो भाऊ. जेव्हा जेव्हा सरकारच्या विरोधात असेल किंवा आपल्या विरोधात जे अन्यायकारक निर्णय झाले तेव्हा सुद्धा आपल्या पाठीशी राहील, एवढंच अभिवचन ह्या ठिकाणी द्यायला आलेलो आहे. आज तीन मार्चला आमचं अधिवेशन जे बजेट अधिवेशन चालू होईल त्याच्या निश्चितपणे हे जे सुशिक्षित विद्यार्थ्यांकडून जे परीक्षा देत होते, हजारो रुपयाची फीस घेतली, परंतु जेव्हा पेपर फुटले त्या तेव्हापासून परीक्षा रद्द झालेली आहे. आज युवांमध्ये अतिशय बेरोजगारीचं प्रमाण आहे. आज मागच्या सहा महिन्यापूर्वी सुद्धा पोलीस खात्याच्या डिपार्टमेंटची भरती झाली. सात हजार भरतीसाठी जवळपास सतरा लाख अर्ज आले. म्हणजे महाराष्ट्रामध्ये किती सुशिक्षित बेरोजगार आहे हे आपल्याला कळून चुकेल. ह्या शासना अंध कारभार हे सरकार करत आहे. इतर योजना काय राबवत आहे त्याच्यावरती सुद्धा आम्हाला काही बोलायचं नाही, परंतु जो महाराष्ट्रामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे त्या बे बेरोजगारीसाठी ह्या शासनाने दखल घेण्यास दखल घ्यावी आणि तुम्हा आम्हाला संपूर्ण राज्यातल्या ज्या इतर सर्वच वर्ग आहे त्याच्यातला आपण जो युवक वर्ग आहे, सुशिक्षित वर्ग आहे, ह्यांना नोकरी, कारण आज असंख्य म्हणजे आकडेवारी माझ्याकडे आहे, मग पेसा अंतर्गत असतील इतर काही असतील, सर्वच घटकांमध्ये सर्व समाजाबद्दल सांगायचं, सर्वच जे घटक आहे सुशिक्षित बेरोजगार आहे, जेवढ्या जेवढ्या महाराष्ट्र राज्यामध्ये सरकारी जागा रिक्त आहे त्याची खरंच भरती करण्यात यावी. परंतु हे सरकार ते इतर जे पदं आहे ते पदं भरत नाही. म्हणून आज निश्चितपणे तुम्हाला सांगू इच्छितो की जे आपण राठोड साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन करत आहे आणि तुम्हा सर्वांना आंदोलनकर्त्यांना मी आश्वासित करू इच्छितो की तुमच्या पाठीशी मी खंबीरपणे उभं राहील आणि नेहमीच जो सुशिक्षित वर्ग आहे, युवा वर्ग आहे, त्या युवा वर्गाच्या पाठीशी राहून पुढचं काम म्हणजे तीन मार्च नंतर अधिवेशन चालू होईल, त्याच्या निश्चितपणे आम्ही विधानसभेमध्ये आपले सुशिक्षित वर्ग जो बेकार म्हणजे बेकार आहे त्यासाठी प्रश्न गाजवू आणि प्रश्न उठवू, विधानसभेत आवाज उठवू, एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो. इथे आम्हाला आपल्याला पाठिंबासाठी द्यायला आलो. आपण खूप मोठ्या संख्येने विशेषतः नंदुरबार जिल्ह्यातून सुद्धा फार मोठ्या प्रमाणात युवक वर्ग आलेला आहे. सर्वांचं मी पुनश्च धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो.